या तो तो ला ला। तर कारण म्हणजे ती यावर्षी अकरावी शिकत होती आणि तिला एक आमच्या गावातील मुलगा तिला मागच्या पंधरा दिवसापासून मध्ये तिचा टॉन्चर करू लागला तर तिने मला एक एक अगोदर सांगितलं थोडंफार पण मुलीच्या इज्जतीनुसार आम्ही गाव संबंध असल्यामुळं आम्ही त्याला समजवण्याचा प्रयत्न के केला एकदा दोनदा पण त्यानं ते सतत चालूच ठेवलं आम्हाला कसं आहे शेतातील काम येथे चालू होते त्याच्यामुळे ही मुलगी नंतर एकवीस तारखेच्या अंतर त्याने एक घरात येऊन तिला जरा धमकी दिली मोबाईल वरती ती एक सेल्फी काढली त्याच्यामुळं ती आणि तिला सांगितलं की बाबा तुम्ही मायासंगाई लग्न कर नाहीतर मग पळून जा पळून जाऊन आपण लग्न करू पण मुलगी व्हायबरेल होती तिनं डायरेक्ट म्हणजे आम्हाला नंतर न सांगता तिने डायरेक्ट विष प्रा केलं आणि विष प्रशन करून आठ घंट्याच्या नंतर आम्हाला कळालं की बाबा विष घेतलं म्हणून त्याच्यानंतर आम्ही तिला उपचार दरम्यान चालवले असतात मधात तिला विचारलं की नेमकं काय झालं तर त्याने सांगितलं की बाबा तुला जर असं नाही केलं तर मग तुझ्या घरच्या मी तुझ्या म्हणजे काकालाय डायरेक्ट संपवूनच टाकतो म्हणून बदनामीची आणि तुझे तुझे सोशल मीडियावर गावात चर्चेवर वर गावात सर्व लेकर फोटो ले दाखवतो की हे चालू आहे म्हणे प्रेम आहे म्हणून आणि त्याच्यानंतर कि तिन म्हणजे त्या भीतीला ती कंटाळून त्याच्या छेडछाणी कंटाळून डायरेक्ट तिने डायरेक्ट आम्हाला न सांगताच तिनं प्रशन केलं आणि मागणी आमची एकच आहे की मुलगी अल्पवयीन वयाची होती अकरावी शिकत होती सोळा महिने सोळा वर्ष आठ महिन्याची मुलगी होती फक्त हिला न्याय मिळावं आणि जर न्याय न्याय नाही मिळायला आम्ही तिथं मोर्चा घेऊन येऊ आत्मदहन करू काही पण करू पण तिथं करू आम्हाला फक्त एवढीच मागणी आहे की तुमच्याकडून की आम्हाला न्याय भेटला पाहिजे मुलाची मुलाची दहशत आतापर्यंत त्यानं जवळपास नऊ दहा मुलीचा असाच विनय भंग केला पण लोक जरा भेटतात त्याला दहशतवादी मुलगा आहे त्याचे सगळीकडे कॉन्टॅक्ट येत लोकर मुलगा आहे त्याच्यामुळं त्याला कोणी काही हे करू शकलं नाही आता आमचा एवढा मोठा जीव गेला त्याच्यामुळं आम्ही पोलिसाच्या मदतीनुसार त्याच्यावर कारवाई करायला आलो फक्त आम्हाला न्याय पाहिजे